जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधा सत्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक दोन, समास सहा, तमोगुण. सत्व, रज आणि तम हे तीन गुण, पण या तीन गुणांची लक्षणं वेगळी वेगळी आहेत. सत्वगुणाचं लक्षण, रजोगुणाचं लक्षण, तमोगुणाचं लक्षण. तमोगुणामध्ये सर्व भावनांचं ध्रुवीकरण आहे आणि ते पतनाला कारण करणारं ध्रुवीकरण आहे. अधपाताकडे घेऊन जाणारी ती गोष्ट आहे. म्हणून जघन्य गुणवृत्तिस्था अधोगच्छन्ति तामसाः असं भगवद्गीतेचा आधार समर्थांनी मागच्या समासामध्ये जेव्हा रजोगुण सांगितला त्यामध्ये घेतलेला आहे. जघन्य म्हणजे अत्यंत खालच्या दर्जाच्या वृत्ती आणि अत्यंत टोकाच्या, एक्स्ट्रीम अशा वृत्तींचं स्वरूप म्हणजे तमोगुण. तमस शब्दाचा अर्थ अंधकार असा आहे आणि दुसरा अर्थ अज्ञान असा आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये अज्ञानरूपी अंधकार कुटकुट के भर के रखा है, असा भरून ठेवलेला आहे, असं जे व्यक्तिमत्व आहे त्याला तामसी व्यक्तिमत्व म्हणायचं आणि तो तमोगुण प्रधान असा जीव आहे असं त्याला म्हणायचं. सत्वगुणामुळं मनुष्य उत्तम गतीला जातो, रजोगुणामुळं सारखा तिथंच तिथंच फेऱ्या मारत राहतो, पुनरपि जननम पुनरपि मरणम. पण तमोगुणाच्या प्रभावामुळं मनुष्य अधोगतीला जातो, त्याला पुढचा जन्म हा पशुपक्ष्यांचा नव्हे नारकीय जन्म मिळतो. तेव्हा तमोगुणाची व्यक्ती म्हणजे कशी आहे की जी व्यक्ती इतक्या टोकाचा विचार करणारी, इतक्या टोकाच्या भावना ठेवणारी आहे आणि वाईट भावना ठेवणारी आहे. द्वेष टोकाचा, क्रोध टोकाचा, लोभ टोकाचा, मोह पण टोकाचा. आणि एखाद्यावर प्रेम करत असेल टोकाचं, याचा अर्थ त्या व्यक्तीबद्दल इतका पझेसिव्हनेस, हे जे चित्रपटात वगैरे दाखवतात ना हल्ली, आणि त्यालाच प्रेम आहे असं माना म्हणतात, निव्वळ महामूर्खपणा आहे. प्रेमळ व्यक्ती कधीच पझेसिव्ह नसते. तटस्थपणे ती दुसऱ्याचा विचार करून त्याचं हित आणि कल्याण कशात आहे हे पाहत असते. हे सात्विक वृत्तीचं प्रेम आहे. रजोगुणात्मक व्यक्तीचं प्रेम हे कसं आहे? मला काहीतरी त्याच्याकडून मिळावं म्हणून मी प्रेम करायचं, हे रजोगुणात्मक व्यक्तीचं आहे. आणि तमोगुणात्मक म्हणजे हव्यास, पझेसिव्हनेस इतका भयंकर असतो. म्हणून तामसी व्यक्ती परमार्थाच्या दृष्टीनं पूर्णपणे निकामी व्यक्ती आहे. मग हे याच्यामध्ये सांगितलं कशाला दासबोधामध्ये? याचं कारण असं आहे, अशा व्यक्तींपासून आपण दूर असायला हवं. आणि कदाचित एखादा दुर्गुण तमोवृत्तीपर्यंत पोहोचलेला माझा असू शकतो, तो माझ्यामध्ये आहे का हे लक्षात घेऊन मी त्या भानगडीत पडायचं नाही, त्यापासून दूर राहायचं हे मला कळलं पाहिजे. म्हणून समर्थ सांगतात, मागं मी तुम्हाला रजोगुणाबद्दल बोललो, आता तमोगुण एका पहिलीच ओवी आहे. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद, का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण. ज्याला स्वतःच्या क्रोधावर नियंत्रण ठेवता येत नाही, याचा अर्थ त्याला पेटव म्हटलं तर कोणी पेटवतोय, आणि तो चिडलेला भडकलेला स्वतःचं नुकसान करतो आणि इतरांचंही करतो, त्याला म्हणतात क्रोध. क्रोध नावाचा दोष असा आहे की तो अधिष्ठात्यालाच नष्ट करतो. म्हणजे क्रोध करणारा व्यक्ती दुसऱ्यावर क्रोध करतो, त्याला तर तो जाळतोच क्रोधाच्या योगानं, पण तो स्वतः सुद्धा जळत असतो. म्हणजे अधिष्ठान असणारा क्रोधी, अधिष्ठान म्हणजे कोण? स्वतः. तो स्वतःलाही नष्ट करतो आणि समोरच्यालाही नष्ट करतो. असा हा क्रोध अत्यंत विचित्र क्रोध आहे, असा हा दोष आहे, हा रिपू आहे. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव असं गीतेमध्ये म्हटलंय, रजोगुणात्मक सांगितलेलं आहे. पण त्याचं पर्यवसान जर आत्यंतिक स्वरूपामध्ये झालं, it gets transformed, anger gets transformed into wrath, तो महाक्रोध जो आहे तो तमोगुणात्मक मानलेला आहे. आणि मग असा क्रोध आला की काय करायचं? आई नाही, वडील नाही, भाऊ बहीण कुणाला ओळखायचं नाही, बदडून काढायचं, ठोकून काढायचं. आणि नंतर मग डोक्याला हात लावून बसायचं, अरे मी आज असं असं केलं, त्या रागाच्या भरात माझ्याकडून ते घडलं.
त्याला विवेक राहतच नाही. असा हा तामसी मनुष्य आहे. त्याच्या मनामध्ये तर ह्याचा जीवच घेऊन टाकतो, आता फार मला त्रास द्यायला लागलाय, प्राणच घ्यावा, नाहीतर मग मला जर त्याचा जीव नाही घेता आला मीच मरतो, मला जगायची इच्छा नाहीये. एकतर तो या पृथ्वीतलावर राहील नाहीतर मी राहीन. त्याला तर मारता येत नाहीये काही ना काही कारणामुळं. आता मला तो जिवंत असताना मला इथं जगण्याची इच्छा नाहीये, मीच प्राण देऊन टाकतो, स्वतः मरण्याची तयारी करायची. कसली वृत्ती आहे ही! पण हा आहे तमोगुण. तो जीवभावाला विसरतो, मित्रांचा घात करतो, सुहृदांचा घात करतो, आपल्या जीवलगांचा, आपल्या नातेवाईकांचा सुद्धा घात करतो. असा हा तमोगुण सांगितला. एकदा का क्रोध आला की पिशाच्याप्रमाणे तो वागायला लागतो, माणूस वाटतच नाही. अरे हा माणूस नाही पिशाच्च आहे असं वाटायला लागतं. आणि कितीही उपाय केले तरी त्याला आवरता आवरता येत नाही. असा हा तमोगुण सांगितला. स्वतः स्वतःवर शस्त्र मारून घ्यावं, नाहीतर दुसऱ्याच्या तरी मुंडक्यावर घालावं, असा वर्तन. युद्ध जिथं चाललेलं आहे, भांडाभांडी जिथं चाललेली आहे, हाणामारी जिथं चाललेली आहे, तिथं आवर्जून जावं धावत धावत, ही त्याची वृत्ती आहे. आणि सदैव भ्रमिष्टासारखं जगावं. काय करतो, काय वागतो, काय बोलतो, काय खातो, काय पितो, कुठं जातो, कशाचीही काहीही सुतराम जीवनामध्ये त्याला काही कळत नाही. असं मनाला येईल तसं वेडपटासारखं वागत राहतो. असा जो आहे भ्रांती पडल्यासारखं वागतो, असा जो कोणी आहे तो तमोगुणी आहे. त्याचा निश्चय कधी टिकतच नाही. अमुक अमुक करतो म्हणेपर्यंत त्याचा निश्चय बदलून जातो. आणि ज्याला सारखं झोपायला आवडतं, हल्लीच्या जर मुलांकडे पाहिलं तर आता असाच प्रश्न निर्माण होतो. सकाळी दहा अकरा बारा एक वाजताही झोपेतून उठतात का? आज सुट्टी आहे, सुट्टीच्या दिवशी थोडी विश्रांती घ्यायला हवी, म्हणून सकाळी दहा अकरा बाराला उठायचं. तमोगुणाचा महान आविष्कार आजचे तरुण करत करून दाखवत असलेले आम्हाला दिसतं. आणि ह्यालाच प्रगती म्हणायचं की काय बाबा, मोठा प्रश्न निर्माण झालाय. समर्थ तर याला अधोगती म्हणतात, तमोगुणाचा आविष्कार मानतात.
ज्याला खाद्यपदार्थ नुसता उच्चार केला तरी तोंडाला पाणी सुटतं, आत्ताच हदडून उठलेला आहे तरी सुद्धा आवडीच्या पदार्थाचं नाव घेतलं तरी दोन प्लेट मिळालं तर बरं होईल असं त्याला वाटतंय. क्षुधा जयाची वाढ, वाढ म्हणजे खूप मोठी. मग गोड आहे की कडू आहे काही बघत नाही, आलं की हाणायचं, दिसलं की खायचं, अशी त्याची वृत्ती आहे. तो तमोगुणी आहे, जो अत्यंत मूढ आहे. एखादा प्रिय व्यक्ती मरण पावला, त्याच्यासाठी हा जीव द्यायला तयार होतो. चित्रपटातल्या तुमचा आवडीचा डायलॉग, तुम्हारे बिना मैं जी नहीं सकता किंवा तुम्हारे बिना मैं जी नहीं सकती, आता हा किंवा ही. आणि आपल्याला काय वाटतं, लगेच सगळे प्रेक्षक असे डोळ्यातून अश्रुधारा वाहत असतात त्यांच्या, काय ह्यांचं अद्भुत प्रेम आहे, दिव्य प्रेम आहे. भगवान श्रीराम आणि सीतामय्या यांचं जीवन बघा. धर्माच्या रक्षणासाठी पुढं भगवान अकरा हजार वर्ष राज्य करतात, पण सीतामाई निश्चय करतात की मी भूगर्भात निघून जाईल आणि माधवी देवी विवरम दातुमी अर्हती असं त्या म्हणतात. आणि ती माधवी देवी म्हणजे भूमाता त्यांना आपल्या गर्भात ओढून घेते आणि तिथून सीतामाई पुन्हा वैकुंठात निघून जातात. आणि जवळजवळ भगवान अकरा हजार वर्ष सीतामाई शिवाय पृथ्वीतलावर आणि सीतामाई रामरायांच्या शिवाय वैकुंठात आहेत. अशा स्थितीमध्ये सुद्धा त्यांचं दिव्य प्रेम, त्याची गाथा आपण ऐकतो गातो. हे खरं सात्विक प्रेम आहे. पण प्रीतिपात्र मेले मरणे, आता काय त्याचे दिवस भरले, ते प्रीतिपात्र मरून गेलं, आता हा जीव द्यायला लागतोय, याला म्हणायचं तमोगुण. हा सत्वगुणाचा आविष्कार नाहीये, हा तमोगुण आहे. किडा मुंगी लहान लहान प्राण्यांना मारायची इच्छा होते, दिसली मुंगी की तिला टुचकन मारावं असं वाटतं. कुठली वृत्ती आहे ही? समर्थ म्हणतात याला तामसी वृत्ती असं म्हणतात. स्त्रियांची हत्या करावीशी वाटते, लहान मुलांची हत्या करावीशी वाटते आणि पैशासाठी ब्रह्महत्या, वेदज्ञ ब्राह्मणाची हत्या करावीशी वाटते. या सर्व हत्या शास्त्रामध्ये अत्यंत निषिद्ध मानल्या आहेत. आणि भगवती गोमातेची हत्या पैशासाठी करावीशी ज्याला वाटते हा तमोगुणी व्यक्ती आहे, याचा विनाश अटळ आहे. विशाळाचे नेटे विष घ्यावेसे वाटे, परवध मनी उठे तो तमोगुण. विष खायची किंवा प्यायची काही लोकांना सवय असते, त्याच्यातच त्यांना नशा चढते. अशाच्या संगतीत लागून स्वतः पण विष ग्रहण करण्याचा अभ्यास हा करतो. कुठल्या कुठल्या गोष्टीचा अभ्यास करतायत बघा लोक. हा तामसी वृत्तीचा आहे असं समर्थ सांगतात. दुसऱ्याचा वध करावा असं ज्याला वाटतं तो तमोगुणी आहे.
दुसऱ्याचं वाईट चिंतना चिंतणारा, सदैव उद्धटपणे वागणारा तामसी आहे. भांडणं चालली आहेत, युद्ध चाललंय, तिथंच जावं आणि तिथंच आपण पण लढावं. युद्धात त्या भांडणात आपल्याला कोणी घेत नसेल तर आपण मध्ये पडावं आणि भांडण सुरू करावं. याचा पठ्ठ्याचा काही संबंध नाहीये. रस्त्यावर लोक भांडतायत, हा मध्ये जातोय का, ह्याला खुमखुमी आहे भांडायची आणि हा मध्ये घुसतोय. बघा समर्थ काय म्हणतायत ते, कळह व्हावा ऐसे वाटे, कलह म्हणजे भांडण, कळह व्हावा ऐसे वाटे, झोंबी घ्यावी ऐसे उठे. चला मी पण जातो आणि दोन फटके मारतो, काय मला चार मारतील मग मी अजून आठ मारतो, वा वा आजचा दिवस कारणी लागला. अशी मनोवृत्ती ज्याची आहे. युद्ध कलह व्हावा ऐसे वाटे, झोंबी घ्यावी ऐसे उठे, अंतरी द्वेष प्रगटे, तो तमोगुण आहे. युद्ध देखावे ऐकावे, स्वय युद्धची करावे, मारावे की मरावे, तो तमोगुण. अशा मनोवृत्तीचा हा आहे. त्याला सत्कर्म अजिबात आवडत नाहीत आणि दोष करण्यामध्ये मात्र त्याच्या एवढा दुसरा कोणी एक्सपर्ट नाही. असा तमोगुणी व्यक्ती आहे. आगीनं पेटवून द्यावं, बघू आग लागल्यामुळं काय काय नुकसान होतं हे तरी बघूया, म्हणून आगीनं सुंदर सुंदर घरं, शेतं, गोठे पेटवून द्यावेत. शस्त्रपात करावा, भूतबाधा स्वतःमध्ये करून घ्यावी, दुसऱ्यामध्ये करवावी, विष पाजावं. अशा पद्धतीनं त्याचं जीवन सगळं भ्रष्ट झालेलं आहे. तो निष्ठुर आहे, स्वतः दूर उभा राहून भांडण लावून देतो आणि मस्तपैकी एन्जॉय करतो. भांडणे लावून द्यावी, स्वये कौतुक पाहावे, कुबुद्धी घेतली जीवे तो तमोगुण. अशा मनोवृत्तीचा हा तामसी व्यक्ती आहे. पैसा जर याच्याकडे आला ना तर या पैशाचा उपयोग दुसऱ्यांचा नाश करण्यासाठीच तो करणार. त्याला रचनात्मक कार्य करणं जमतच नाही. सगळं विघातक कर्म करण्याचीच त्याची प्रवृत्ती आहे. म्हणून असा जो कोणी आहे हा तमोगुणी आहे. स्नान संध्या नेम नाही आहे, स्वधर्मामध्ये त्याला रती नाही आहे, कर्तव्य नावाची गोष्ट त्याच्या जीवनामध्ये काही नाही आहे. मोठा भाऊ, वडील, आई ह्यांनी काही रागावून सांगितलं तर ते सहन होत नाही, चिडून निघून घर सोडून जातो. असा हा दुष्टवृत्तीचा तमोगुणी आहे. खायला बसला की तास तासभर खातच बसतो, खातोच आहे, उगेची खावे.
उगेची असावे. बसला तर मख्खपणे असा तास तास बसूनच राहतो. अरे काय काय झालं, काय नाही, नुसता बसून राहिला. डोकं चालत नाही, बुद्धी चालत नाही, काहीच नाही, असं त्याचं वागणं. स्तब्ध होऊनी बैसावे, काहीच स्मरेना स्वभावे, तो तमोगुण. चेटूक विद्या मला मिळेल तर किती बरं होईल, शस्त्रविद्या मिळाली तर मी दहा पंधरा जणांना तर मारल्याशिवाय शांत बसणार नाही, अशी वृत्ती त्याला जागी होते. मल्लविद्या जर मिळाली तर कुठून कुठून दुसऱ्याला मी मारतो, अशी वृत्ती त्याच्या हृदयात जागृत होते. हा तमोगुणी आहे. बरं, असा व्यक्ती उपासनेच्या मार्गाला जर लागला तर त्याची उपासना पण तशीच भयानक आणि भीषण असते. त्याला खरं तर उपासना म्हणूच नाही, वरवर दिसताना ती उपासना दिसते पण ती उपासना नाही आहे. पण त्याचं वागणं कसं आहे बघा, तो नवस बोलतो आणि गळाचे नवस, गळ्यामध्ये टोचून घेण्याचे नवस बोलतो, स्वतःच्याच देहाला त्रास देतो, राडी बेडीचे सायास, म्हणजे कोळशाच्या तापलेल्या खाईवरून पळत जाण्याची ही क्रिया आहे. हे करायला त्याला मोठेपणा वाटतो. काष्ठयंत्र छेदी जिव्हेस, आणि काष्ठयंत्र जे असतं त्यानं जीभ जिभेला छेद पाडून असले काहीतरी विचित्र उपासनेचे प्रकार तो करत राहतो. मस्तकी भदे जाळावे, डोकं पेटवून घ्यावं, पोते अंग हुरपळवावे, पोत्यामध्ये स्वतःला घालावं आणि पोतं पेटवून द्या म्हणून सांगावं, का मी अमुक अमुक काहीतरी प्रायश्चित्त घेतोय. पोते अंग हुरपळवावे, सोये शस्त्र टोचून घ्यावे, तो तमोगुण आहे. देवाला शिर वहावं, संपूर्ण देह त्याच्यासमोर नष्ट करून घ्यावा किंवा उंच पर्वतावरून स्वतःला लोटून द्यावं, अशी इच्छा निर्माण होणं देवाच्या नावाखाली, हा सुद्धा तमोगुण सांगितला. रावणाची उपासना तुम्ही बघितली असेल. रावण एक हजार वर्ष तप करतो आणि एक हजार वर्ष पूर्ण झाल्यानंतर अग्नीमध्ये आपलं एक मस्तक समर्पित करतो. ही कथा आपल्याला माहिती आहे रामायणातील. समर्थ काय म्हणतायत त्याला? समर्थ त्याला तमोगुणाचा आविष्कार म्हणतायत. म्हणून हा तमोगुण अत्यंत भयंकर आहे. उपोषण करायचं तर निराहार म्हणजे मरेपर्यंतच करायचं, त्याच्या मागं काहीही सद्विचार नाही, सद्बुद्धीचा आविष्कार नाही. मनात नादिष्टापणापणे काहीतरी ठरवलं तेच करत बसायचं, असं त्याचं हे वागणं आहे. पंचाग्नी धूम्रपान म्हणजे पाच अग्नी, आपण मध्ये बसावं, आपल्या चार बाजूला चार अग्नी पेटवावेत, ज्याची झळ मला पोहोचली पाहिजे, चटका पोहोचला पाहिजे, आणि मस्तकावरती वैशाख महिन्यातील सूर्यनारायण तो पाचवा अग्नी, असं पंचाग्नी साधन करावं. असं चित्र विचित्र प्रकारचं आचरण, स्वतःला पुरूनच घ्यावं प्रायश्चित्त म्हणून, असे विचित्र प्रकार हा तमोगुणी व्यक्ती करतो. आणि असं करता करता हे जर साध्य नाही झालं याच्यातून काही, तर पुन्हा हाच देवाची जो निंदा करी, देवालाच नावं ठेवायला लागतो. जो आशाबद्धी अघोरी, जो संत संग न धरी तो तमोगुण. असा हा तामसी व्यक्ती आहे. श्रीमद शंकराचार्यांच्या चरित्रामध्ये एक कापालिक होता, जो ज्याच्या विचाराचा आचार्यांनी पाडाव केला आणि म्हणून तो त्यांचा शिष्य झाला. नियमानुसार त्या वादाचा नियमच तसा होता, जो जिंकेल तो गुरु, जो हरेल तो शिष्य. हा कापालिक आचार्यांचा शिष्य झाला. इतर ज्ञानी शिष्य दूर आहे ते बघून कापालिकांनी आचार्यांना म्हटलं की मला एक नरमेध यज्ञ करायचा आहे, तेव्हा जर आपण तयार व्हाल त्याचा बळी जाण्यासाठी तर माझा हा यज्ञ अत्यंत उत्तम पद्धतीनं पार पडेल. तुम्हाला तर देहाबद्दल काही आसक्ती नाही आहे. आचार्यांनी होकार दिला आणि हा दुष्ट दुर्जन नरमेध यज्ञाच्या नावाखाली आपल्या गुरुचाच नाश करायला प्रवृत्त झाला. पण भगवान नरसिंहांनी प्रकट होऊन त्या कापालिकाचाच विनाश केला. शंकराचार्य तर ध्यानस्थ बसले होते, कारण ते ब्रह्मस्मरण करत होते. आता आपला देह पडणार आहे, त्यावेळेला भगवंताचं स्मरण असायला हवं, म्हणून ते समाधी स्थितीमध्ये होते. त्यांना काय झालेलं आहे माहिती नाही, पण हा दुष्ट दुर्जन गुरुला मारायला प्रवृत्त झाला. हा काय आहे? निव्वळ तमोगुणाचा आविष्कार आहे. अशा पद्धतीनं असणारा हा तामसी व्यक्ती संत जवळ असताना सुद्धा त्याच्याकडून सत्संग त्याच्याकडून घडत नाहीये. म्हणून समर्थ म्हणतात, जो संत संग न धरी तो तमोगुण. आणि इथं असं सांगून समर्थ म्हणतात, असा हा तमोगुण अत्यंत भयंकर असा आहे, त्याचा त्याग करावा याच्यासाठी हे सगळं सांगितलं. चुकून जर याच्यातला एखादा दुर्गुण आपल्यामध्ये जर असेल आणि तो इतक्या टोकाचा असेल तर तुम्ही साधक म्हणून, म्हणजे परमार्थाच्या मार्गाने पुढे जायचं म्हणून याचा विचार करा. आणि जर तो तुम्हाला सापडला तुमच्यामध्ये तर तत्काळ त्या दुर्गुणाचा त्याग करा. याच्यासाठी मी हे सगळं निरूपण केलं असं समर्थ सांगतात. आणि मग ते पुढे म्हणतात, केल्या कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ, जन्म दुःखाचे मूळ तुटे नाकी.
करावे तसे भरावे हा इथला नियम आहे. म्हणून व्हावया जन्माचे खंडन पाहिजे तो सत्वगुण, तेची असे निरूपण पुढील समासी. जन्म मृत्यूच्या पाशातून सुटायचं जर असेल तर आपल्यामध्ये सत्वगुणाची प्रधानता हवी. तो सत्वगुण कसा आहे हा मी पुढच्या समासात सांगतो, असं म्हणून समर्थांनी या भीषण तमोगुण सांगणाऱ्या समासाचा अत्यंत गोड असा शेवट केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.